नमस्कार. आज मी तुम्हाला माझ्या एका मैत्रिणीबद्दल सांगणार आहे. अनोखं साहचर्य सुप्रियाचं. माझ्या मैत्रिणीचं नाव सुप्रिया. तिने साहचर्य तिचं कसं वेगळ्या पद्धतीने निभावलं ते आपण या अगदी छोट्याशा लेखात ऐकणार आहोत. आणि याचं शब्दांकन केलं आहे माझीच दुसरी मैत्रीण तेजा मुळे हिने. ऐकूया अनोखं साहचर्य सुप्रियाचं. वाचकस्वर सुवर्णा बोडस. मंडळी, दान या शब्दातच स्वतःतून स्वतःपलीकडे असा प्रवास आहे. म्हणजे आपल्याकडे जे आहे ते दुसऱ्याच्या आयुष्याच्या पूर्ततेसाठी देणं. अर्थात या दानाचे प्रकार अनेक आहेत, जसं की अर्थदान, कन्यादान, गोदान, अन्नदान, वस्तुरूपातलं दान, असं बरंच काही. देणाऱ्याची इच्छा आणि घेणाऱ्याची गरज यानुसार दानाचे प्रकार बदलत असतात. या दान प्रक्रियेत नेहमीच दाता असतो त्याचा हात वर असतो आणि त्याची कृती आपल्या हातून सोडण्याची असते. कोणत्याही प्रकारचं दान हे श्रेष्ठ असतंच. प्राचीन काळापासून विविध प्रकारे दान करण्याची आपली संस्कृती आहे. विज्ञानाच्या प्रगतीनं या प्रक्रियेत भर पडली आहे ती म्हणजे अवयवदानाची आणि देहदानाची. आता अवयवदान यामध्ये व्यक्ती सचेतन असताना वैद्यकीय तपासण्या आणि शस्त्रक्रिया करून दाता आणि लाभार्थी दोघंही जण त्यानंतरचं आयुष्य उत्तमरित्या आनंदात घालवू शकतात. जन्मतः व्यवस्थित असणाऱ्या व्यक्तींच्या आयुष्यात एखादा अवयव निकामी झाल्यावर वैद्यकीय मदतीनं अवयव बदलण्याची सोय विज्ञानानं आता शक्य केली आहे. यामध्ये जो देणारा असतो त्याला भीती, काळजी आणि जोखीम या मनाच्या अवस्था पार करून कमालीचं खंबीर बनावं लागतं आणि तेव्हाच ते दान सफल होतं. हे सर्व आपण जाणतोच, पण या विषयावर मी तुमच्याशी का बोलते असा प्रश्न तुमच्या मनात निश्चितच आला असेल. पण हे सगळं सांगण्याचा हेतू ही निव्वळ माहिती देणं हा नसून आपल्या मैत्रिणीच्या मनोधैर्याचं, खंबीरपणाचं कौतुक करणं आणि ते सुद्धा तिच्या आजच्या वाढदिवसादिवशी. म्हणूनच हा छोटासा लेखन प्रपंच. ही आपली मैत्रीण म्हणजेच सुप्रिया सावंत घोसाळकर, मंडणगडला राहणारी. काही वर्षांपासून सुप्रियाचे मिस्टर श्रीयुत महेश यांना किडनीचा त्रास सुरू झाला. औषधोपचार चालूच होते, पण नंतर तो विकार हळूहळू खूपच बळावला आणि त्याचा त्रास हृदयावर होऊ लागला. अशा वेळी किडनीचं प्रत्यारोपण करण्याशिवाय दुसरा उपाय नव्हता.
श्रीयुत महेश यांना किडनी प्रत्यारोपण सुरुवातीला मान्यच नव्हतं. त्यांना असं वाटायचं की आपल्यामुळे एखाद्याचा जीव कशाला धोक्यात घालायचा. अर्थात त्यांचा हेतू बरोबरच होता, पण सुप्रियाला त्यांचा त्रास बघणं खूपच अवघड जात होतं. दरम्यान मुंबईला उपचाराकरता हे दोघं गेले. प्रथम एक डोनर किडनी देण्यास तयार होता, पण त्यांनी ऐन वेळेला किडनी दान करण्याचं नाकारल्यामुळं आणि सुप्रियाचा रक्तगट युनिव्हर्सल असल्यामुळं लगेचच सुप्रियानं श्री महेश यांच्यासाठी स्वतःची किडनी देणं मान्य केलं आणि एक मोठी जोखीम तिनं या वेळेला पत्करली आणि तीसुद्धा खंबीरपणे. तिच्याशी बोलताना मला हे जाणवत होतं की काय प्रसंग त्यावेळेला तिच्यावर ओढवला असेल. अर्थात ती खंबीर होती म्हणूनच हे सगळं यशस्वीपणे झालं आणि दोघं पण सुखरूपपणे यातून बाहेर आले. आता दोघांची तब्येत व्यवस्थित आहे. हे अनोखं साहचर्य सुप्रियानं निभावल्याबद्दल तिचं खूप खूप कौतुक. आणि हा लेख लिहिण्यामागं हा एक उद्देश असा आहे की असा कुणाच्या आयुष्यात जर का प्रसंग आला असेल तर सुप्रियाच्या या उदाहरणामुळं त्या व्यक्तीला एक धाडस मिळेल किंवा धाडस करण्याचं बळ मिळेल. आयुष्यातल्या अत्यंत महत्त्वाच्या वेळी अत्यंत धीरानं स्वतःची किडनी दान करून स्वतःची काळजी घेणारी आणि शिवाय आपल्या नवऱ्याची काळजी घेणारी ही आपली मैत्रीण आहे, हा तर अभिमान आहेच. आणि हे सर्व करताना आणि त्यानंतरही आपण काही ग्रेट करत नाही आहोत हा भाव ठेवणारी ही आपली सुप्रिया आहे. सुप्रियाच्या या उदाहरणामुळं अवयवदानाचं महत्त्व तर अधोरेखित होतंच आणि या दानामुळे श्री महेश यांना जीवनदान देऊन अनोखं साहचर्य निभावणारी सुप्रिया हिला आपणा सर्वांकडून मानाचा मुजरा. आणि तुम्हा दोघांना इथून पुढचं आयुष्य निरामय आरोग्यदायी जावो ही ईशचरणी प्रार्थना.